अहो, वास्तुक शांतीच्या पूजेसाठी टोपला आणि साळुता लागणार होतं, ते काय मला उंडाळ्याला भेटलं नाही, म्हणून येळगावच्या बाजारात अचानक यायचं ठरलं. आणि मी एवढी खुश झाली ना, मी किती वर्षानंतर आठवडी बाजार बघणार होते. एक तोंडावर बघू शकता मी काय कॅमेऱ्यात घेऊन काय नको मला असं वाटत होतं. ताजी ताजी भाजी, तंबाखूचे पण एवढं मोठं दुकान, आयुष्यभर तंबाखू पण एवढ्या प्रकारचे असतात माहीत नाही. हिरव्यागार बांगड्या, त्यात येळगाव आहे ना, माझ्या कारभाऱ्यांचा आजोळ आहे, म्हणजे माझ्या आई सासूचं माहेर. मग तिथं पण जाता जाता येळोबाचा नमस्कार घेतला, आशीर्वाद घेतला आणि पुढे चाललो. अहो, माझ्या आजी सासू येणार होती, म्हणजे माझ्या सासूची आई. किती ग आजी क्यूट क्यूट. अहो, साडीला गोट मारायला आलेली तिथं. एवढी गेल्या गेल्या पप्प्या शप्प्या घेतल्या, किती ग गोंडस दिसते. म्हातारं माणूस हे लहान बाळच झालं ना. नातवाचं बघा किती लाड करते. परत मला चाळणी घ्यायची होती नवीन घरासाठी, ते चाळण्या घेतल्या, साळुता पण आणला आणि टोपली पण आणली. आणि तिथेच मला मा मावस नणंद आणि कारभाऱ्याचे मामा पण भेटले. म्हणजे एका बाजारात मला किती जण आपली माणसं भेटली.